या कार्यक्रमाला मला येता आलं हे मी माझं भाग्य समजतो. बाप्पा, सुरेश आणि माझ्यामध्ये एक 7-8 दिवसाखाली ही चर्चा झाली होती. एक स्तुत्य पायंडा आपण पाडला पाहिजे काकांच्या आठवणी जपण्याचा, म्हणून त्याला आठवणी बापाच्या असं आपण शीर्षक दिलेलं आहे त्या कवी संमेलनाला. आत्ताच सुरेशनेही इथं आपलं मनोगत व्यक्त केलं. तुला कविता म्हणताना मी पहिल्यांदा पाहिलं आणि असं असतं, आपल्याला आठवणीचा उमाळा दाटून येतो, व्यक्त व्हावंसं वाटतं. आणि हे बाप नसणं काय असतं हे मी गेल्या 15 ते 16 वर्षापासून मी अनुभवतोय. आपल्यावरची सावली निघून जाते, आपल्या घरावर आपल्या परिवारावर ऊन आल्यासारखं वाटतं. पण त्यांच्या आठवणी मार्गदर्शक असतात आपणाला. त्या आठवणींवर, त्यांनी दिलेल्या संस्काराच्या खजिन्यावर आपण आपल्या आयुष्याची मार्गक्रमणा करत असतो. इथं धाराशिव परिसरातील सर्व कवी आणि कवयित्री ज्या उपस्थित आहेत त्यांनाही मन भारावून येतं. आपण साथ घातली की प्रतिसाद जर मिळाला तर माणूस अधिक सुखावतो. एक बाप माझा हा अभंग म्हणतो मी कार्यक्रमाची सुरुवात म्हणून, आणि सुरेशला आणि रमेशला विनंती करतो की हा उपक्रम आपण आयुष्यभर चालवावा. एक स्तुत्य पायंडा, एक चांगला मेसेज समाजापर्यंत जाईल. वेगवेगळे उपक्रम तर अनेक माणसं राबवतात, पण आपल्या बापाच्या स्मृती आठवणी रूपात आपण जागवणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे. त्यांच्या आठवणींना उजाळा देणं हे आपलं कर्तव्य आहे. एक कविता म्हणतो सुरुवातीची. वावरामध्ये बारमाही खस्ता खाणारा बाप, लेकरांच्या डोळ्यामध्ये स्वतःचं भविष्य चाचपडणारा बाप, पावसाची वाट वेड्यासारखा बघणारा बाप, मृगाचा पहिला थेंब पडताच मोहरून जाणारा बाप, लगबगीने पेरणीची तयारी करणारा बाप, असंख्य उन्हाळे झेलत घराची सावली होणारा बाप, स्वतः उघडं आणि फाटकं राहून घराला पांघरून घालणारा बाप. बापाची विविध रूपं आहेत. रानातल्या पाखरांना लेकरासारखं जपणारा बाप, वारकरी बाप, माळकरी बाप, टाळकरी बाप, बाप माझा. ही कविता काकांना समर्पित आहे.
मी आणि सुरेश जेव्हा कॉलेजला एकत्र होतो तेव्हापासनं मी या शेळके परिवाराचा सदस्य आहे आणि काकांनी आणि काकूंनी आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांनी मला सदैव मुलासारखंच जपलेलं आहे, इतकं प्रेम दिलेलं आहे. मी दुसऱ्यांदा अनाथ झालो काय की असं वाटतं मला. माझे वडील जाऊन 15 वर्ष झाले, पण काकांमध्ये मी माझ्या वडिलांना बघायचो. बाप माझा. किती पुरविले लेकरांचे लाड, सावलीचे झाड बाप माझा. किती पुरविले लेकरांचे लाड, सावलीचे झाड बाप माझा. वरून कठोर काळजात लोणी, वरून कठोर काळजात लोणी, माय बाप दोन्ही बाप माझा. दुष्काळी प्रश्नाला कष्टाचे उत्तर, दुष्काळी प्रश्नाला कष्टाचे उत्तर, घामाचे अत्तर बाप माझा. की दुष्काळी प्रश्नाला कष्टाचे उत्तर, घामाचे अत्तर बाप माझा. गरिबीची कधी केली नाही खंत, गरिबीची कधी केली नाही खंत, मनाचा श्रीमंत बाप माझा. गरिबीची कधी केली नाही खंत, मनाचा श्रीमंत बाप माझा. तळ हातावर मिटलेल्या रेषा, तळ हातावर मिटलेल्या रेषा, घट्ट्याचा नकाशा बाप माझा. तळ हातावर मिटलेल्या रेषा, घट्ट्याचा नकाशा बाप माझा. वाणीत अमृत जिवाळ्याचा झरा, वचनाला खरा बाप माझा. वाणीत अमृत जिवाळ्याचा झरा, वचनाला खरा बाप माझा. भजनात दंग मुखी हरिनाम, भजनात दंग मुखी हरिनाम, ज्ञानी तुकाराम बाप माझा. भजनात दंग मुखी हरिनाम, ज्ञानी तुकाराम बाप माझा. जन्मभर केली पंढरीची वारी, जन्मभर केली पंढरीची वारी, भोळा वारकरी बाप माझा. जन्मभर केली पंढरीची वारी, भोळा वारकरी बाप माझा. आणि चंदनासारखी झिजविली काया, चंदनासारखी झिजविली काया, ईश्वराची छाया बाप माझा. ईश्वराची छाया बाप माझा, ईश्वराची छाया बाप माझा. धन्यवाद.